विचार तो जनतेचा, सज्ज होऊन या, सामील होऊन.
आयुष्यातले सगळे क्षण आठवणीत राहतातच असं नाही, पण काही क्षण असे असतात जे विसरू म्हणताही विसरता येत नाही. हा वाढदिवस म्हणजे त्या अनंत क्षणातला असाच एक क्षण. हा क्षण मनाला एक वेगळं समाधान देईलच, पण आमच्या शुभेच्छांनी वाढदिवसाचा हा क्षण एक सण होऊ देत हीच सदिच्छा. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. कागल विधानसभेचे लोकप्रिय आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच सर्वसामान्य नागरिकांचे व शेतकऱ्यांचे आधारस्तंभ माननीय नामदार हसन सो मुश्रीफ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गडहिंग्लज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष श्री रामगोंडा उर्फ गुंड्या पाटील.
नमस्कार, मी रामगोंडा उर्फ गुंडू पाटील, राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष, गडहिंग्लज. प्रथमतः गडहिंग्लज शहरातील सर्व नागरिकांना मनापासून रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचं दैवत आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांना मनापासून वाढदिवसाच्या आमच्या पाटील कुटुंबियाकडून तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून व तमाम गडहिंग्लज शहरातील व्यापारी वर्ग, शेतकरी, कष्टकरी, दीनदुबळ्या वर्गाकडून साहेबांना मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खरोखर साहेबांचा वाढदिवस रामनवमी दिवशी साहेबांचा वाढदिवस येतो. खरोखर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मनस्वी आनंद आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला, शेतकरी कुटुंबातील एका मुलाला साहेबांनी युवक शहराध्यक्षपदाची जबाबदारी दिली. त्याच पद्धतीनं माझा भाऊ शिवराज मलगोंडा पाटील याला गोड साखरच्या संचालकपदी विराजमान केले. तसेच माझी पत्नी सौ सावित्री रामगोंडा पाटील हिला गडहिंग्लजच्या नगरसेवक पदावर विराजमान केलं. खरोखर माझ्या नेत्याचा अभिमान आहे. मी साहेब माझ्या कातड्याचे जोडे जरी करून घातले तरी तुमचे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही. माझे व मुश्रीफ कुटुंबाचं नातं हे फक्त राजकारणापुरतंच नसून खरोखर त्यांचं, त्या कुटुंबाचं आणि माझं नातं एक वेगळ्या पद्धतीचं घरगुती रिलेशन अशा पद्धतीचं आमचं मुश्रीफ कुटुंबाचं नातं आहे. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा देतो. तसेच इथून पुढच्या काळात देखील आम्ही तुमच्या पाठीमागे जसे ठामपणे आहे, त्याच पद्धतीनं घोरपडे साखर कारखान्याचे चेअरमन आमचे नेते माननीय नवीद मुश्रीफ साहेब यांच्या पाठीमागं आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत शक्तीनं आणि मनानं तनानं साहेबांच्या पाठीमागं राहू, हीच मी तुमच्या वाढदिवसानिमित्त सदिच्छा व्यक्त करतो. परत एकदा साहेब, गडहिंग्लज शहराच्या जनतेच्या वतीनं तुम्हाला व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं साहेब तुम्हाला उदंड आयुष्य लागू देत, उदंड दीर्घायुष्य लागू देत. तसेच गोरगरीब जनतेची सेवा करायची साहेब तुम्हाला ताकद मिळो, हीच माझ्या काळभैरवचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.